नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
शिवजयंतीच्या निमित्ताने जय छत्रपती शिवाजी जय भारत पदयात्रेद्वारे छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन. शिवछत्रपतींच्या जयघोषात अहिल्यानगरी दुमदुमली. अहिल्यानगर छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त जय छत्रपती शिवाजी महाराज जय भारत पदयात्रेचे भव्य आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, आमदार संग्राम जगताप, पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्यासह अनेक अधिकारी व नागरिक उपस्थित होते. पदयात्रेचा शुभारंभ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. पदयात्रेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित जिवंत देखावे, पारंपरिक खेळ, लेझिम, ढोलपथक आणि वारीचा देखावा सादर करण्यात आला. पर्यावरण संरक्षक वाहतूक नियम आणि अवयवदानाचे संदेशही यातून देण्यात आले. विद्यार्थी विद्यार्थिनींनी पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले. पोलीस बँड पथकाने देशभक्तीपर गीते सादर केली, तर महाराष्ट्र गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. पदयात्रा माळीवाडा बस स्टँडपासून सुरू होऊन रेसिडेन्शियल कॉलेज येथे समाप्त झाली.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि आपण जर पाहिलं तर सकाळी आठ वाजताच राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या वतीनं आपण जर पाहिलं तर शिवनेरी किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा त्या ठिकाणी आपल्याला पार पडत असताना पाहायला मिळाला. आणि संपूर्ण देशभरामध्ये आणि जिथे जिथे महाराष्ट्राच्या मातीचा मनुष्य जगामध्ये असेल त्या ठिकाणी तो जयंती साजरा करत असताना आपल्याला पाहायला मिळतो. त्याच अनुषंगाने आमच्या अहिल्यानगर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये देखील शिवजयंती मोठ्या उत्साहाने साजरा करताना पाहायला मिळत आहे. मी सर्वच आमच्या अहिल्यानगर वासियांना मनपूर्वक या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. छत्रपती शिवाजी महाराज.